आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
कल्याण पश्चिम येथील आधारवाडी परिसरात असलेल्या नामांकित व्हर्टेक्स हाऊसिंग सोसायटीच्या चौदाव्या मजल्यावर आज संध्याकाळी भीषण आग लागली. या आगीत पंधरा आणि सोळाव्या मजल्यावर काही नागरिक अडकून पडले असून त्यांना बाहेर काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र घटनास्थळी पोहोचलेल्या अग्निशामक दलाच्या पन्नास मीटरपर्यंत पोहोचणाऱ्या प्रमुख गाडीला तांत्रिक बिघाड झाल्यानं आग नियंत्रणात आणण्यात मोठा अडथळा निर्माण झालाय. या कारणामुळे तब्बल दोन तासांपासून आग विझवण्यात अपयश आल्यानं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की महापालिका व अग्निशामक दलाच्या हलगर्जीपणामुळे आग अधिकच पसरली. घटनास्थळी तातडीने आवश्यक उपकरणे उपलब्ध नसल्यानं नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झाल्याचा आरोप केलाय.
बिल्डिंग में सत्रह सौ तीन चार सर, एक घंटा हुआ है, फायर की कम से कम चार पांच गाड़ी आई हुई है, पर एक भी गाड़ी एक भी गाड़ी का काम चालू नहीं है और एक घंटे के पहले काम शुरू हो जाता था तो बहुत सारा नुकसान जो होता था ना, वो बच जाता था. बहुत बहुत सारा नुकसान बच जाता था.
काम आधे घंटे का है.
हाँ.
अगर ठीक से काम किया होता आधे घंटे में होता. जहाँ एक घर ज- चार घर जला वहाँ एक ही घर जलता था और जल्दी होता था. इधर लोग अंदर फंसे हुए थे, एक एजेड औरत भी फंसी हुई थी, कैसे उनको निकाला? उनके हस्बैंड नीचे. फायर फायर सोसाइटी पे ब्लेम कर रहे हैं, फायर फाइटिंग चालू है, लेकिन इनका फायर ही सिस्टम गलत है पूरा. इन, मेरा नाम भावेश, मैं यहाँ रहता हूँ. भावेश भावेश हाँ, ठीक है, चलो.
तर महापालिका आयुक्तांनी स्पष्ट केलंय की इतर अग्निशामक गाड्या तातडीने घटनास्थळी पाठवण्यात आल्या असून तांत्रिक बिघाड झालेली ठाणे महानगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी मागवली असून या घटनेतील अडकलेल्या रहिवाशांना पोलीस, अग्निशमन दल व सामाजिक संस्थांच्या सहकार्याने वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय.
अ, आग लागलेली आहे. आपला जो डिपार्टमेंट आहे, फायर डिपार्टमेंट, त्यांच्या मार्फत जे लोक आहेत आणि पोलिसांच्या मार्फत जे लोक तिथे अडकलेले होते त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि फायर बुजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये अजून दोन गाड्या जे आहेत ते आपण बाहेरून मागवलेले आहे आणि ते एक पंधरा ते वीस मिनिटात आपल्याकडे पोहोचतील.
पन्नास मीटर पर्यंत जी आपण गाडी लेडर जी पोहोचू शकते ती लेडर बंद आहे मॅडम, याच्या कधी आढावा घेतला का?
त्या त्याच्यावर काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ती गाडी आज बंद होती, पण ताबडतोब आपण ठाण्यावरनं ती गाडी मागवलेली आहे आणि ती ऑन the वे आहे.
पण अशा वेळेला तर फायर ब्रिगेडच्या गाड्या बंद असतात, ह्याचा आढावा कधी महा फायर ब्रिगेड घेणार आहे की नाही?
ऍक्च्युली डेफिनेटली आढावा आपण घेतो, पण काही वेळा असं होतो की तांत्रिक बिघाडामुळे ती गाडी चालली नाही, तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरी गाडी मागवलेली आहे.
बिल्डिंग मधल्या फायर ब्रिगेड फायर फायर
लवकर फायरचा सिस्टम ऑलरेडी आहे, वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण परवानगी देताना ते देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.